New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हिंदू युवतींमध्ये आत्मनिर्भरता, शौर्य आणि संस्कार यांचे बाळकडू देणारा दुर्गा वाहिनीचा शौर्य प्रशिक्षण वर्ग यंदा चोवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत इचलकरंजी येथे पार पडणार आहे. सौ इंदुमती कल्लाप्पाण्णा आवाडे शैक्षणिक संकुल, सहकार नगर येथे हा निवासी वर्ग होणार असून पश्चिम महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमधून सुमारे तीनशे पन्नास युवती सहभागी होतील, अशी माहिती दुर्गा वाहिनीच्या गायत्री देशपांडे कुंभार, अर्चना रानडे व रेवती हनुमसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्या म्हणाल्या, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून कार्यरत असलेल्या विश्व हिंदू परिषदेच्या दुर्गा वाहिनीमार्फत दरवर्षी हा वर्ग घेतला जातो. सोळा ते पस्तीस वयोगटातील मुली व महिलांना देश, धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी सज्ज करणे हे यामागील प्रमुख उद्दिष्ट आहे. वर्गांमध्ये स्वसंरक्षणासाठी कराटे, दंड, खडग, छुरिक, योग, प्राणायाम आदींचे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. युवतींचा मानसिक, बौद्धिक आणि व्यक्तिमत्व विकास साधण्यासाठी आत्मसन्मान, सद्यस्थितीवरील सामाजिक विषय, भाषण कौशल्य, चर्चासत्रे, पारंपरिक खेळ, देशभक्तीपर गीत, प्रश्नमंजुषा यांचा समावेश असेल. तीस मे रोजी शिवतीर्थ येथून शोभायात्रा काढण्यात येणार आहे, तर एकतीस मे रोजी दीक्षा व शपथविधीनंतर समारोप होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी सेवा, सुरक्षा, संस्कार आणि संघटन या चार सूत्रांच्या आधारे आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत युवतींनी दुर्गा वाहिनीच्या या प्रवाहात सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. पत्रकार परिषदेस शिवजी व्यास, सुजित कांबळे, प्रवीण सामंत, अमित कुंभार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.